पाकिस्तानच्या संसदेमध्ये कोणी जय श्रीरामचा नारा दिला असता, वंदे मातरमचा नारा दिला असता, तर तो जिवंत त्या संसदेच्या बाहेर येऊ पण शकला नसता. पण आमच्या संसदेमध्ये जिथे आम्ही लोकशाही ती आम्ही पूजा करतो, भारत हा लोकशाही प्रधान देश अशी आम्ही मानतो आणि त्या संसदेमध्ये उभं राहून जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिला आणि तिथे उभे राहून अगर विरोधी राष्ट्रांचा आणि जिथे अतिरेक्यांचा जय जयकार होतो, निरपराध लोकांना मारलं जातं, अशा अतिरेक्यांचा जय जयकार कोण अगर करत असेल तर तो दोन पायावर कसा बाहेर येतो याबद्दल भारतीय नागरिकांनी विचार करायला पाहिजे. हाच प्रकार पाकिस्तानमध्ये झाला असता, चीनमध्ये झाला असता तर तिकडच्या संसदेने त्याला जिवंत पण ठेवला नसता, नागरिकांनी त्याला ठेचून मारला असता. ओवैसीला सांगतो, तुझ्यामध्ये खरंच हिंमत असेल ना, भर चौकात ये, तुला काय भारतीयांची आणि हिंदू राष्ट्राची काय ताकद आहे हे आम्ही दाखवायला तयार आहे. अशा ओवैसीची जीभ छाटून खरं म्हणजे भर चौकात त्याला उभं करायला पाहिजे. आणि हे कोण अगर छाटणार असेल तर त्यांनी माझ्याकडे यावं आणि पारितोषिक घेऊन जावं.
साहेब, शाहू महाराजांना मरणोत्तर भारतरत्न द्या अशी मागणी हसन मुश्रीफ यांनी पंतप्रधानांकडे केली आहे.
अतिशय योग्य मागणी आहे. छत्रपती शाहू महाराजांचं तेवढं योगदान समाजामध्ये आहे. आज पिढ्यानपिढी आज त्यांचं कार्य आणि त्यांच्या विचारांवर चालणारे आम्ही सगळे नागरिक आहोत. म्हणून हसन मुश्रीफजींनी जी मागणी केली ती अतिशय योग्य आहे. मी त्या मागणीला पाठिंबा देतो.